नमस्कार, मी इंजिनियर समाजसेविका PRATIBHA PAWAR. मी आलेली आहे बाभुळगाव तालुक्यात झपाटखेडा या खेड्यामध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहे की या अतिवृष्टी पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे सर्व शेत पीक सर्व नासाधूस झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे खूप नुकसान झालेले आहे. त्यामुळे मी सर्वे करत आहे आणि मी आता आलेली आहे. आपलं नाव सांगा.
नारायण विठ्ठलराव खोडत.
नारायण खोडत यांच्याकडे. तर तुमची शेती किती एकर आहे आणि कुठे आहे?
हे तिकडलं सुभानपूर शिवारमध्ये 10 एकर आहे.
हा.
9 सर्वे नंबर. हे 4 एकर.
हा, तर काय पेरलं आहे शेतीत?
पराठी आहे.
बर, तर काय नुकसान झालंय का पावसामुळे आता?
हो, ते जरा पराठा झोपत गेलाय.
पाणीच नाही.
पाणी चालू आहे.
हा.
पाणीच नाही बरोबर.
हो का? शेतीत?
हो.
छान. तर पहा मित्रांनो की आपण पाहत आहोत की आता यांची शेती आहे इथून 4-5 किलोमीटर अंतरावर आणि ती पराठी पाण्यामुळे वाया गेलेला आहे. म्हणजे अर्ध्याहून जास्त त्यांचं शेती पाण्यात वाया गेलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर माझी शासनाला खूप नम्र विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, त्यांचं कर्ज माफ करावे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. सांगा ना काही अजून बोला. तर.